हॅलो हॅलो. प्रथमतः सर्वांना मानाचा सन्मानाचा पिवळा जय लहुजी बोला, जय लहुजी. दुतवा झाला नाही वाटतं आज. अंबुजने दुतवा करून पेडल्यात का? हा, पण वाय कोणा कोणाला कळते इथं? वा वा, कट्टर. बाकीच्या आंबूज नाहीत का?
वायवाले किती आहेत तिथं? वायवाले, भोरवाल्याने हात वर करू नका, फक्त वायवाल्याने. भोरची गाडी नंतर आहे. हा, हाय, आता बोल.
हॅलो. तर जेच गाणं अंतरा मुखडा सादर करतो की ज्या गाण्यामुळे आयडल पास झालो, तेच गाणं तुमच्या सर्वांसाठी. कि अपना दिल पेश करूं या अपनी अदा पेश करूं, अपना दिल, अपना दिल, कि अपना दिल पेश करूं या अपनी अदा पेश करूं, कि कुछ समझ नहीं आ रहा कि मैं तुम्हें क्या पेश करूं. पहिल्यांदा साजनदा बरोबर स्टेज शेअर करतोय, त्यामुळे सुचत नाही काय गावायचं. कि अपना दिल पेश करूं या अपनी अदा पेश करूं, कुछ समझ नहीं आ रहा कि मैं तुम्हें क्या पेश करूं.
तो म्हणतोय की साजन दादा सोबत आज पहिल्यांदा स्टेज आहे, त्यामुळं मला काय सुचत नाही. अरे, तुझं गाणं ऐकून मला काय इच्छा सुचत नाही की.
वा वा वा. महाराष्ट्राचे ख्यातनाम बँजो वादक असे एका कलाकाराचं कौतुक एका कलाकाराने केलं तर हे 50 रुपये नसून माझ्यासाठी 50,000 आहेत, कारण एवढ्या मोठ्या व्यक्तीकडून येणं म्हणजे खूप महत्वाची भाग्याची गोष्ट आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. कि अपना दिल पेश करूं या अपनी अदा पेश करूं, कुछ समझ नहीं आ रहा कि मैं तुम्हें क्या पेश करूं. जो तुम्हारे दिल को लुभा ले वो अदा मुझ में नहीं, तो क्यों ना तुम्हारी ही कोई अदा मैं तुम्हें पेश करूं. म्हणून ए lakhabai, lakhabai, lakhabai ओ. मांगाचं कुलदैवत lakhabai आहे आणि मला अभिमान आहे, आपला समाज खरंच खूप पुढे जातोय, आपल्या लोकांची प्रगती होतीये. वा वा. माझे गुरुबंधू रितेश घोलप यांच्याकडून या ठिकाणी 100 रुपये बक्षीस आले. Thank you दादा. तर खूप छान वाटतं की आपला समाज खऱ्या अर्थाने पुढे जातोय. आपल्या समाजाची पोरं टीव्हीवर दिसतात, त्यातलाच मी एक आहे. त्यामुळे जास्त अभिमान वाटतं की आपली पोरं पण एवढ्या मोठ्या स्टेजवर जातात आणि मला अभिमान आहे की मी मांगाच आहे. मला गर्व आहे स्वतःचा त्या माझी कॉलर टाईट आहे, मी मांगाच आहे म्हणून. वा, thank you. ए lakhabai, lakhabai, lakhabai. वा, काय नाव? छाया बनसोडे यांच्याकडून या ठिकाणी 100 रुपये बक्षीस आलं. Thank you. आणि जो शेर अजय अतुल सरांना जास्त आवडला होता तो शेर पण तुम्हाला मी ऐकवतो की जगाची तू जगन्माता आई, सार तुला ग कळत. जगाची जगाची की जगाची तू जगन्माता आई, सार तुला ग कळत. 36 विघ्नाच पाणी तुझ्या होंबात झळत. नदी नाल्याला पूर येतो, ते जाऊन समुद्राला मिळत. आणि खऱ्या गुरुज्ञानाचं गुज हे खरं गुरुपुत्रालाच कळत.
गुरुज्ञानाचं गुज हे खऱ्या गुरुपुत्रालाच कळत.
वा.
गुरुज्ञानाचं गुज, गुरुज्ञानाचं गुज हे खऱ्या गुरुपुत्राला कळत.
म्हणून या ठिकाणी मातंग एकता आंदोलन शाखा मांजरी बुद्रुक अध्यक्ष श्याम पाटोळे यांच्याकडून या ठिकाणी 501 रुपयाचं बक्षीस आलं. पार्टी आभारी. हॅलो. बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला आई ग, उभी हाय नदीच्या काठाला. lakhabai पोतराज आलाय भेटीला, lakhabai पोतराज आलाय भेटीला.
lakhabai पोतराज आलाय भेटीला.
ओ हो.
lakhabai पोतराज आलाय भेटीला.
ओ बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला आई ग, उभी आहे नदीच्या काठाला. lakhabai पोतराज आलाय भेटीला, lakhabai पोतराज आलाय भेटीला. ए हो. टारडीएस म्युझिक यांच्याकडून या ठिकाणी 100 रुपये भेट.
आली, धन्यवाद. दर्पुण वेला घाली तो मी साज,
दरपुन वेला घाली तो मी साज.
हातात चंग पायी वाकी वाज.
हातात चंग पायी वाकी वाज.
संगीता क्षीरसागर यांच्याकडून या ठिकाणी या गाण्यासाठी 100 रुपये भेट आली, धन्यवाद. लक्ष्मीबाईच्या गाण्यासाठी. ओ दर्पुण वेला घाली तो मी साज,
दरपुन वेला घाली तो मी साज.
हातात चंग पायी वाकी वाज.
हातात चंग पायी वाकी वाज.
आभरण लेतो नाव तुझं घेतो, आभरण लेतो नाव तुझं घेतो, सदा पाण्याच्या घोटाला आई ग, सदा पाण्याच्या घोटाला. lakhabai पोतराज आलाय भेटीला, lakhabai पोतराज आलाय भेटीला. हा
पोतराज आलाय भेटीला lakhabai, पोतराज आलाय भेटीला.
ए हो हो, म्युझिक सोबत सगळ्यांच्या टाळ्या पाहिजे. क्या बात है. कशी ग आई तुझी लीला ही न्यारी,
कशी ग आई तुझी लीला ही न्यारी.
मदान मागतो या आम्ही दारोदारी.
मदान मागतो या आम्ही दारोदार.
ओ कशी ग आई तुझी लीला ही न्यारी, मदान मागतो या आम्ही दारोदारी. सांभाळ बाजू चंदन राजू, सांभाळ बाजू चंदन राजू, भक्तीचा प्रसाद वाटीला, ओ भक्तीचा प्रसाद वाटीला. lakhabai पोतराज आलाय भेटीला, lakhabai पोतराज आलाय भेटीला. ओ बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, बांगड्या.